सर्वाइकल ही अशी समस्या की आपण बऱ्याच वेळा चुकीच्या पोझिशनमध्ये बसतो किंवा झोपतो. जे लोक आपला जास्त वेळ लॅपटॉप किंवा मोबाईल काम करतात त्यांना ही समस्या जास्त प्रमाणात दिसून येते. सर्वसाधारणपणे सर्वायकलचे कारण आपल्या मानेच्या खालच्या बाजूस दुखत असते, परंतु हे दुखणे खांद्यापासून ते कमरेपर्यंत वाढू शकते. काही वेळेस सर्वायकलचे दुखणे इतके वाढते की त्यांना पेन किलरच्या गोळ्यांचा सहारा घ्यावा लागतो, परंतु हे औषध घेतल्याने आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो. जर आपण सर्वायकलमुळे परेशान असाल तर आपण घरगुती उपाय करून ह्यापासून आराम मिळवू शकतो. सर्वायकलपासून आराम मिळवण्यास काय उपाय आहेत ते पाहूयात. सर्वायकलच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी आपण हळदीचा उपयोग करू शकतो. हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ते आपले दुखणे कमी आणि सूज कमी करण्यास मदत करते. ह्याकरता आपण रोज एक ग्लास दूध घेऊन त्यामध्ये हळदी पावडर टाकून पिले तर सर्वायकलपासून आपणास आराम मिळेल. तसेच सर्वायकल दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी आपण जिथे दुखते त्या जागेवर शेकणे, त्याकरता आपण जिथे दुखते त्या भागावर 10 मिनिटे शेका. त्यानंतर आपण 10 मिनिट गरम टावेलने शेका. असे केल्यामुळे मांसपेशींच्या दुखण्यावर जे शरीर आखडले गेले आहे तिथे आराम मिळेल व आपले दुखणे कमी होईल. सर्वायकलच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी आपण तिळाचं तेलसुद्धा वापर करू शकतो. त्यामुळे मांसपेशींना आराम मिळतो आणि सूज कमी होण्यास मदत होते. ह्याकरता आपण तिळाचे तेल गरम करून जिथे दुखत असते तिथे लावा. नंतर 5 ते 10 मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. आपण दिवसातून 1 ते 2 वेळा मसाज करू शकता, त्यामुळे आपणास आराम मिळेल. तसेच लसूण सर्वायकलच्या दुखण्यापासून वाचवण्यासाठी केला जातो. लसणामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अनाल्जेसिक गुण असतात, ते आपले दुखणे आणि सूज कमी करण्यास मदत करतात. ह्याकरता आपण सरसोच्या तेलामध्ये लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या उकळा आणि थोडे थंड झाल्यावर दुखण्या जागेवर मालिश हलक्या हाताने करा. असे केल्याने सर्वायकल दुखण्यापासून आपणास आराम मिळण्यास मदत होईल. तसेच अद्रक सर्वायकल दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी अद्रकचा उपयोग करू शकतो. ह्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे आपले दुखणे आणि सूज कमी करण्यास मदत करते. ह्याकरता आपण अद्रकच्या केल्यावर ऑइलचे बरोबर मिक्स करा. हे मिश्रण जिथे दुखते त्या जागेवर लावा. हे मिश्रण जिथे दुखते त्या जागेवर लावा. हे मिश्रण आपण दिवसातून 1 ते 2 वेळा लावा, म्हणजे आपणास लवकर आराम मिळेल.